दरेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित दरेवाडी तालुका नगर या सोसायटीच्या मनमानी कारभाराविरोधात उपसरपंच अनिल करांडे यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था येथे जाऊन जाब विचारला. तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पारित केलेल्या आदेशाप्रमाणे त्रेसष्ट पावती केलेल्या शेतकऱ्यांना सभासद करून घेण्यात येईल तसे कर्ज पुरवठा करण्यात येईल असं नमूद असताना देखील एक महिन्याच्या आत सभासद करून घेतलं नाही, त्यांना कर्ज पुरवठा केला नाही, त्यामुळे संबंधित शेतकरी वंचित राहिले आहेत, त्यांची शेती धोक्यात आली आहे. तरी सोसायटी विरुद्ध कारवाई करून सदर त्रेसष्ट शेतकऱ्यांना सभासद करून घ्यावे अशी मागणी उपनिबंधक यांच्याकडे उपसरपंच अनिल करांडे यांनी केली होती. या त्रेसष्ट शेतकऱ्यांना सभासद करून न घेतल्यास बारा डिसेंबर रोजी आपण उपोषण करणार असल्याचा अर्ज त्यांनी उपनिबंधक यांना दिला होता. त्यानुसार त्यांनी आज सर्व सभासद शेतकऱ्यांना घेऊन उपनिबंधक यांना याविषयी जाब विचारला.
दरेवाडी विविध कार्यकारी सोसायटीच्या सभासद होण्याकरता एक पाच महिन्यापूर्वी आम्ही आमच्या संस्थेचे सचिव राजू भागवत यांच्याकडे आम्ही अर्ज केला होता. त्यांच्याकडे आम्ही सात बारा आठ आणि एक अर्ज त्यांनी आम्हाला साठ लोकांचे सहासष्ट लोकांचे पावत्या फाडून सभासद ही भरून घेतली. त्यानंतर त्यांनी आमची कुठल्याही प्रकारचे सभासद आम्हाला करून घेतले नाही. त्यानंतर आम्ही तो अर्ज माननीय तालुका उपनिबंधक मॅडमकडे आम्ही या ठिकाणी दाखल केलं. त्याच्यानंतर मॅडमनी त्याच्यावरती हिअरिंग घेतली आणि हिअरिंग घेऊन त्यामध्ये त्यांनी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक यांनी चुकीच्या पद्धतीचा ठराव करून शासनाच्या उपविधीमध्ये वीस गुंठे दहा गुंठे क्षेत्र एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर असलं की त्याला सभासद करता येतं. त्यांनी वीस गुंठे सभासद असला पाहिजे, त्याचं नाव मतदार यादीत पाहिजे, त्याचे नाव रेशन कार्ड पाहिजे, असा कुठल्याही प्रकारचा जी आर शासनाच्या सहकार खात्याकडे उपलब्ध नाही. आणि त्यांनी असा मनमानीचा या ठिकाणी ठराव करून मॅडमकडे या ठिकाणी सादर केला. मॅडमनी त्यांना बोलून घेऊन त्या गोष्टीवर सुनावलं. सुनावल्यानंतर त्यांनी लगेच तो ठराव बदली करून दहा गुंठ्याचा ठराव करून आणून दिला. आणि मॅडमना मॅडमनी त्यांना या ठिकाणी पत्र काढलं दोन महिन्यापूर्वी की तुम्हाला हे सगळे सर्व सभासद शेतकऱ्यांना कर्जापासून वंचित ठेवता येणार नाही आणि यांना तुम्हाला सभासद करावं लागेल. असं करताना सुद्धा मॅडमनी त्यांना बेखुदी त्यांना नोटीस काढलं की तुम्ही हे साठ लोक त्रेसष्ट लोक सभासद करून माझ्याकडे त्यांचा अहवाल सादर करावा, नाहीतर तुमच्या संस्थेवर चेअरमनवर सचिववर या ठिकाणी मी कारवाई करेल, अशा प्रकारचं त्यांनी त्यांना नोटीस काढलं. पण आज सगळ्यात दोन महिने उलटून गेले, त्यांनी कुठल्याही प्रकारचं सभासद या ठिकाणी केलं नाही. म्हणून मी आठ दिवसापूर्वी मॅडमकडे येऊन ते उपोषणाचं या ठिकाणी पत्र दिलं. आणि अशा पद्धतीनं आज जर शेतकऱ्यांना जर त्या कर्जापासून वंचित ठेवायचं असेल, आज एवढं दुष्काळाची परिस्थिती आहे, लोकांना प्यायला पाणी नाही, या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या त्यांची पिकं आहेत ते वाचवण्यासाठी जवळजवळ या ठिकाणी दोन दोन तीन तीन एकर दूध व्यवसाय करणारे आमचे शेतकरी मंडळी आहेत. त्यानंतर ते शेतकरी फळबाग करणारे शेतकरी आहेत, भाजीपाला करणारे आहेत, यांना जे खतं बियाणे लागतात आज तागायत दोन जवळजवळ पाच सात महिन्यापासून ह्या सोसायटीचे चेअरमन राजकीय हेतून या ठिकाणी या लोकांना सभासदापासून वंचित ठेवत आहे आणि मॅडमना वेगळं सांगायचं, गावात वेगळा मेसेज द्यायचा आणि ह्या लोकांना झुलत ठेवण्याचं काम हे चेअरमन, सचिव, आता या ठिकाणी मॅडमनी सचिवांना बोलून घेतलं, उडवाउडवीचे उत्तर या ठिकाणी मॅडम समोर सुद्धा देतात. मॅडमनी त्या या ठिकाणी त्या चेअरमनना कॉन्टॅक्ट केलं, मी येणार नाही, तुम्हाला काय करायचं करून घ्या, अशा प्रकारचे वल्गना या ठिकाणी केली जातात. मग जर असा जर चेअरमन असेल आणि जर आता मॅडमनी त्या संस्थेवर कारवाई केली नाही आणि आम्हाला लेखी स्वरूपात दिलं नाही तर आम्ही या ठिकाणी उठणार नाही, जे व्हायचं ते होईल, अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी आलो. आणि आता जर त्याच्यावर काही झालं नाही, आम्ही पूर्ण गावातील शेतकरी येऊन या ठिकाणी कलेक्टर साहेबांसमोर उपोषण करू, सहकार खात्याकडे याची दाद मागू, नाही जमलं आम्ही हायकोर्टामध्ये सुद्धा जाण्याची आमची या ठिकाणी आहे.
दरेवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटी अ, या संस्थेमध्ये अ, क- श्री करांडे यांचा तक्रार अर्ज ऑफिसला म्हणजे कार्यालयात प्राप्त झाला होता की अ, साठ सभासद साठ लोकांना ते म्हणजे सभासद करून घेत नाही नियमाप्रमाणे. त्यावर आम्ही कार्यालयाने अ, सुनावणी ठेवली आणि दोन्ही सचिव चेअरमन आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन अ, संस्थेला निर्देश दिले होते अ, तीस अ, ऑक्टोबर दोन एक महिन्यापूर्वी की एक महिन्याच्या आत संस्थेने नियमाप्रमाणे बायलॉज प्रमाणे ते काही आहेत त्या त्यांच्या बायलॉची पूर्तता करून घेऊन साठ लोकांना सभासद करून अहवाल कार्यालयास कळवावा आणि जे काही पात्र आहेत अ, त्यांना जर सभासद म्हणजे मी वंचित ठेवू नये सभासदापासून असं म्हणून त्यांना कळवलं होतं. परंतु आजपर्यंत संस्थेनं अ, कार्यालयास कळवलेलं नाही, अहवाल दिला नाही. अ, आज अ, आम्ही पत्र लिहिलेलं आहे त्यांना, जर त्यांनी चार दिवसाच्या आत जर आम्हाला अहवाल नाही कळवला तर आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करू संस्थेवर.
आजच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये सभासद उपस्थित होते. जर का या त्रेसष्ट शेतकऱ्यांवरील अन्याय दूर झाला नाही तर येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे उभारण्यात येईल व सहकार खात्याला जाब विचारला जाईल, तसेच वेळ पडल्यास न्यायालयाचा दरवाजा ठोकला जाईल असा इशारा यावेळी उपसरपंच अनिल करांडे यांनी दिलाय.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.